एका बाजूला रिलायन्स सारखा मोठा प्लेअर, दुसऱ्या बाजूला बिग बाजार सारखा व्हायब्रंट प्लेअर, या सगळ्यामध्ये डी मार्टने स्वतःची व्हॅल्यू कशी तयार केली हे इंटरेस्टिंग गोष्ट आहे. डी मार्ट ज्यावेळी राधाकिशन दमानीने चालू केलं त्यावेळी त्यांनी या दोन जायंटसारखा मार्केटिंगवरती स्पेंड न करता ॲक्च्युअल स्टोर्स आहेत त्याच्यावरती खर्च करायला सुरुवात केली. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी सगळे स्टोअर स्वतःचे बनवले, त्याच्यामुळे त्यांना ती जागा विकत घेतल्यामुळे रेंट झिरो झालं, त्याच्यामुळे त्यांची कॉस्ट ऑफ ऑपरेशन ही कमी आली. दुसरी गोष्ट म्हणजे बिग बाजारमध्ये मोठा सेल किंवा महा सेलच्या ज्या घोषणा होत्या त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी एव्हरी डे बेस्ट प्राईस हे ब्रीदवाक्य कस्टमरच्या मनावरती बिंबवलं. त्यामुळे डीमार्टमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला नेहमी काही ना काहीतरी चांगल्या प्राईसमध्ये मिळणार आणि चांगल्या क्वालिटीमध्ये मिळणार हे त्यांनी एस्टॅब्लिश केलं. मग याच्यामुळे काय झालं की छोट्या छोट्या गोष्टीसाठी सुद्धा लोक डीमार्टला जायला लागले आणि मग जिथे ते दोनशे रुपयाची खरेदी करत असतील तिथे इम्पल्स बाईंग करून म्हणून चला आपण साखर घ्यायला गेलो तर या गोष्टी पण घेऊ, कोलगेट पण घेऊ, अशा वेगळ्या गोष्टी घेऊन जिथे दोनशे रुपयाचे विकत घेत होते ते चारशे रुपयाचे विकत घेतले, त्यांचा फुटफॉल वाढला आणि त्यांचा आरपू असं म्हणतो, ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युजर, तो पण वाढला आणि त्याच्यामुळे डीमार्टचा खप जास्तीत जास्त व्हायला लागला. आज डीमार्ट तीन लाख करोड एवढी उलाढाल ते करते आणि बिग बाजार व्हर्च्युअली आता कोलॅप्स झालेला आहे. रिलायन्स पण स्वतःचे स्ट्रगल करत आहेत, पण मार्केटिंगवरती पैसा न टाकता सुद्धा डीमार्टने स्वतःचा एक ब्रँड बनवला आणि आज ह्या पूर्ण मार्केट ते लीड करत आहेत.